श्रावण म्हटलं की मंगळागौर आठवते. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलेने लग्नानंतर पहिली 5 वर्ष हे व्रत करण्याची प्रथा आहे. मंगळागौर म्हणजे पार्वतीची शंकराची पूजा. षोडशोपचार पूजा करून आरती केली जाते. मंगळागौर श्रावणात होते. श्रावणात निसर्गही फुललेला असतो. निसर्गाचा आणि पूजेचा संबंध लावण्यात आलाय. पत्री पूजा ही मंगळागौरीच्या पूजेतील महत्त्वाची गोष्ट. वेगवेगळ्या झाडांच्या पत्री व फुले या पूजेत वापरली जातात. ही झाडे औषधीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची म्हणून आयुर्वेदात मानली गेली आहेत. अर्जुन सादडा, आघाडा, कणेर, चमेली, जाई, डाळिंब, डोरली, तुळस, दुर्वा, धोत्रा, बेल, बोर, माका, मोगरा, रुई, विष्णुकांता, शमी, शेवंती अशा झाडांची पानं या पूजेसाठी वापरली जातात. पूजा करताना 16 प्रकारच्या पत्री देवीला अर्पण केल्या जातात. त्यानिमित्त नवविवाहिता निसर्गामध्ये रमतात, फुले वेचतात, आनंद घेतात, सुगंध घेतात. साऱ्या गप्पा टप्पा मारत रानावनात फिरतात, मोकळ्या होतात, वाऱ्यावर मनाने झोके घेतात. पूर्वसुरींनी ही तजवीज करून ठेवली आहे. मंगळागौरीची गाणी म्हणजे मनोरंजन, थट्टाही आहे. रात्रीचं जागरण करताना धमाल मस्ती करणारी आहे. ही गाणी हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक आणि साहित्यिक वारसा आहे. त्यात नात्यांची गंमत आहे. नवी नवरी आलेली हळूहळू सरावत असते. सासरी माहेरचं कौतुक असतं. यातली मजा गाण्यात आलेली आहे. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, रात जागवली घाली पिंगा.
पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझा ग जावई तुझा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
या गाण्यात एकमेकांच्या बहीण भावांची तारीफ केलेली आहे आणि थट्टा सुद्धा आहे. त्यातनं उखाळ्या पाखाळ्या काढण्याची संधीही आहे. नवविवाहितेच्या काही अपेक्षा असतात, नाराजी व्यक्त करणं, रुसवे फुगवे सुद्धा गाण्यात येतात. गाजलेलं गाणं असं आहे. नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, सोनार नाही आला जोडवी नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा.
यासारख्या गाण्यांमध्ये पतीचं कौतुक आहे. तसंच 12 बलुतेदारीबाबतचा सन्मानसुद्धा आहे. गावचा गाडा कसा चालायचा याची कृतज्ञताही जणू या गाण्यांमधून व्यक्त होते. मंगळागौरीच्या गाण्यात आणि खेळात एक प्रकारची लय आहे. आशय वेगळा आहे. तसंच ही एक एक गाणी म्हणजे सुवासिनीचं आयुष्यच जणू. एक एक गाण्यातून तिच्या सुखदुःखाचं वर्णन केलेलं आपल्याला दिसतं. काही गाण्यांमधून त्यावेळचा निसर्ग दिसतो, यमुनेचं पात्र दिसतं, गावातल्या भरल्या नद्या, त्याच्या वाळूवर खेळणारे बालगोपाळ दिसतात. गावच्या वाड्याच्या भोवतीचं ऐन श्रावणातलं हे देखणं रूपडं आहे. ही गाणी एक एक शब्द समजून गावीत आणि ऐकावीत अशी आहेत. त्यात महाराष्ट्राच्या संस्कृतीचं सारं प्रतिबिंब आहे. ही गाणी त्यातल्या खेळांसह पाहण्यासारखी, अनुभवण्यासारखीही आहेत. मंगळागौरीच्या वेळी खेळण्यात येणारे खूप खेळ हे रंजक आहेत. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळण्याचा प्रघात आहे. खेळांमध्ये परंपरागत चालत आलेली गाणी म्हणतात. नऊवारी लुगडं नेसून आणि नाकात नथ, पारंपरिक दागिने घालून हे व्रत केलं जातं. बसफुगडी, तवा फुगडी, भिंगरी, वाकडी फुगडी, आगोटा पागोटा, साळुंकी, गाठोडे, लाटाबाई लाटा, घोडाहाट, करवंटी जिम्मा, टिपऱ्या, गोफ, सासू सुनेचं भांडण, अडवळ घुम पडवळ घुम, सवतीचं भांडण, दिंड, घोडा असे साधारण 110 प्रकारचे खेळ खेळले जातात. 21 प्रकारच्या फुगड्या आणि 6 प्रकारचे आगोटे पागोटे असतात. या सगळ्या खेळांमुळे शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम होतो. पूर्वी केवळ घरातून आनंद मिळे. हे खेळ खेळताना महिला त्या जोडीनी गाणी म्हणतात. मंगळागौर हे व्रत चैतन्यमयी आहे. दिवस बदलले, काळ बदलला, मनोरंजनाची साधनंही बदलली. आता वेळ फारसा नाही, पण मंगळागौरीचा उत्सव आणि व्रत आजही केलं जातं. हे का करायला हवं? आता मोबाईल आले प्रत्येकाच्या हातात. माणसांना वेळ नाही. नव्या नवरीलाही लग्नाची रजा अगदी लगेच संपते. पुन्हा ऑफिसचं, करिअरचं असे सारेच वेध लागतात. आजही करिअरिस्टिक नवविवाहिता आणि त्यांचे पालक मंगळागौरीसाठी मात्र वेळ काढतात. चार फुगड्या खेळतात. हे अगदी कौतुकास्पद आहे. हे एक निमित्त असतं. आजच्या भाषेत गेट टुगेदर असतं.